आपुल सेवा आपले चानल हो विरोधात आणि सामाजिक न्याय प्रस्थापित करण्यासाठी आता ओबीसी समाज राजकीय स्तरावर उतरला आहे ओबीसी बहुजन आघाडी या नव्या राजकीय पक्षाच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नगरपालिका नगरपंचायती जिल्हा परिषद पंचायत समिती लढवण्याचा निर्धार जिल्हा ओबीसी बहुजन आघाडीचे अध्यक्ष भरत लोकरे यांनी व्यक्त केला ही माहिती सातारा पत्रकार संघाच्या कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेत देण्यात आली यावेळी जिल्हा कार्याध्यक्ष उपाध्यक्ष जयसिंग कुंभार तसेच बबन झोरे सातारा अध्यक्ष आणि प्रवीण गुरव पाटण लोकरे म्हणाले की राज्यातील निवडणुका आता ओबीसी विरुद्ध बंडल ओबीसी अशा स्वरूपाच्या होणार आहेत काही राजकीय पक्ष ओबीसीच्या जागांवर बंडल ओबीसींना उमेदवारी देत आहेत हे अन्यायकारक आहे असा अन्याय ओबीसी समाज घेणार नाही ज्या ठिकाणी अन्याय होईल तेथे आम्ही स्वतःचे उमेदवार उभे करून त्यांना निवडून आणू ते, ते, ते पुढे म्हणाले की ओबीसी बहुजन आघाडीमध्ये एस सी एसटी विमुक्त मायनॉरिटी आदी सर्व मागास बांधवांचा समावेश आहे आरक्षणातील जागांसोबतच ओपन श्रेणीतील जागाही आम्ही लढवू सामाजिक न्यायासाठी आणि आरक्षण टिकवण्यासाठी आम्ही समविचारी आणि आरक्षणवादी पक्षांबरोबर आघाडी करण्यास तयार आहोत बहुजन समाजावर अन्याय करणाऱ्या शक्तींविरुद्ध एकत्र येऊन लढा देणार आहोत माननीय प्रकाश अण्णा शेडगे यांच्या अथक प्रयत्नांतून ओबीसी बहुजन आघाडी पक्षाला राज्य पातळीवर मान्यता मिळाली असून आता या पक्षाच्या माध्यमातून ओबीसी मा समाजाचे प्रतिनिधित्व बळकट करण्याचा निर्धार करण्यात आला आहे ओबीसी बहुजन आघाडी नावाचा राजकीय पक्ष ओबीसीच्या साठी महाराष्ट्रामध्ये प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या नेतृत्वाखाली तयार केलेला आहे या ओबीसी बहुजन आघाडी या पक्षाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुका आता होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या आणि नगरपंचायतीच्या निवडणुका लढवण्याचा घाट घातलेला आहे सातारा जिल्ह्यामध्ये आम्ही नगरपालिकेमधील ओबीसीच्या आरक्षित जागा ज्या आहेत या जागा लढवण्याचा निश्चय केलेला आहे आणि त्यासाठी नवीन पक्ष आणि नवीन उमेदवार यांचं समायोजन करून ही निवडणूक जी आहे ही निवडणूक आम्ही लढवणार आहोत संपूर्ण जिल्ह्यामध्ये ही प्रक्रिया चालू आहे आतापर्यंत चार लोकांनी ओबीसी मधून अर्ज भरलेली आहेत म्हणजे बरेचसेच उमेदवार तयार आहेत अजून इकडे तिकडं अशा पद्धतीनं थोडस चालू आहे परंतु ओबीसी आरक्षणातल्या ज्या जागा आहेत त्या जागा निश्चितपणे आणि तयारीनं आम्ही लढवण्याचा प्रयत्न करणार आहोत ज्या ठिकाणी ज्या ओबीसी आरक्षण आहे या ठिकाणी कुणबी मराठी सुद्धा उमेदवार उभे राहणार आहे कुणबी मराठे जर उभे राहिले तर तिथं आमचा ओबीसीचा उमेदवार निश्चितपणे उभा राहणार आहे आम्ही राजकीय पक्षांना हे सांगू इच्छितोय हा चुकीचा पायंडा त्यांनी पाडू नये ओबीसीच्या ओरिजिनल ओबीसी आणि डुप्लिकेट ओबीसी असा हा भाग आता सुरू झालेला हो आहे त्यामुळं डुप्लिकेट ओबीसीला जर राजकीय पक्षांनी तिकीट दिलं तर तिथं आमचा ओबीसीचा उमेदवार असेल आणि त्याला आम्ही निश्चितपणे निवडून आणणार आहोत युती करणार आम्ही समविचारी पक्ष जे आम आमचे आहेत आर पी आय वंचित बहुजन आघाडी अशा पक्षांच्या बरोबर म्हणजे ज्यां आरक्षणवादी आरक्षणवादी सगळे आम्ही एकत्र येऊन निवडणूक लढवू शकतो अशा पद्धतीनं आमची चर्चा चालू आहे वंचित आघाडी बरोबर रासोपाच्या त्यांच्या बरोबर रासप सुद्धा आहे रासपन मला वाटतं चार पाच जागा मध्ये निवडणूक लढवण्यासाठी अर्ज भरलेले आहेत त्यांच्याशी चर्चा चालू आहे साताऱ्यामध्ये तीन चार ठिकाणी राष्ट्रबा उमेदवार त्यांनी जाहीर केलेले आहेत नगराध्यक्ष काय आरोग्य त्यांनी जाहीर केलं नाही आणि आमचं च चर्चा चालू आहे नगराध्यक्षासाठी आम्ही बघतोय ओपन मधनं आला तरी पण आमच्या पक्षात उभा राहिला तरी आम्ही उभं करायला तयार आहे परंतु आला पाहिजे परंतु आम्ही ओबीसी वरिष्ठदार असेल त्यालाच आम्ही मतदान करणार अन्यता ओपन मध्ये असेल आणि भाजप भाजपमधनं असेल किंवा इतर पक्षाचं कुठल्याही असेल तर आमचं त्याला मतदान होणार नाही कारण आमचा त्यांना निषेध आहे कारण का आमचं सदासजी किशेतनं आरक्षण काढून देण्यासारखं झालेलं आहे कारण मग आम्ही त्यांना आमचा विरोधच असा आमच्या पक्षाचा असणार आणि प्रकाश शिंडगेच्या नेतृत्वाखाली आज भरत भरतनोकर जिल्हाध्यक्षाच्या नेतृत्वाखाली की आम्ही सातारा जिल्ह्याची आणि सातारा शहराची निवडणूक बाहेर पडत आहोत आणि जास्तीत जास्त उमेदवार आम्ही उभे करू तेवढे आम्हाला बरं पडेल पाचगणी ठिकाणी आणि वाई त्या ठिकाणी आम्ही सात उमेदवार उभे केले होते ते तीन उमेदवार आमचे बाद झाले चार उमेदवार पाचगणीमध्ये आहेत सहा उमेदवार आमच्या पाचगणी मध्ये अनिल सुतारांच्या खाली आम्ही त्या ठिकाणी वाईमध्ये लढवतोय मेढ्याचा पण आम्हाला अजून काही कौल अजून काही सांगितलेलं नाही तरी पण ना आम्ही तिथं चालू आहे रहमतपूर आहे फलटण आहे मान आहे खटाव आहे पाटील मध्ये काही निवडणूक नाही येणाऱ्या निवडणूक झिडपी पंचायत समिती ही सुद्धा आम्ही लढवण्याचं आमचं काम आहे जे ओपन जो लढत त्याला आमचं मतदान होणार भा, नाही भाजपला आमचा पूर्ण विरोध असणार एवढं सांगून मी शरद पवारांची दुहेरी भूमिका ही फक्त आम्हालाच नव्हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे त्यांनी रथयात्रा काढली मंडल मंडल रथयात्रा काढली परंतु ती निम्मेवरती खरं वास्तविक पात्र त्यांनी सोडायला नको होती महाराष्ट्रामध्ये हे जरांगेचं भूत जे उभं केलेलं आहे त्याच्यामध्ये मोठा वाटा शरद पवारांचा आहे आणि त्यामुळं अशा पक्षापासून आम्ही निश्चितपणे अलिप्त राहू पवार साहेब जे बोलतात ते युरो युरोधात बोलल्यासारखं बोलतात म्हणजे त्यांची जी दिशा असती ते आज एक बोलायचं उद्या एक बोलायचं हे त्यांना त्यांना जमत बाकी कोणाला नाही योग्य वेळाला ते बोलतात त्यांना जे बोलायचे काय गोष्टी त्या योग्य वेळालाच बोलत असतात आधीमध्ये असं जे कुठे बोलत नाही निवडणूक आली किंवा कुठे काय झालं तर तेवढंच ते बोलतात आणि मागं सरकार जरांग्याला त्यांचा पूर्ण पाठिंबा आहे त्यामुळे राष्ट्रवादीवर आमचं जाण्याची शक्यता तर कमी जाईल आम्ही वंचित पशी रासोबाशी जे बहुजन चळवळ आहेत त्यांच्यावर आमच्या जाण्याचा सहमत विचार आहे प्रतिनिधी योगेश पवार विशाल कदम आपल्या भागातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एरळा न्यूज चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा